कराड नगरपरिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक आठ मधील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सौ उत्तरा सुरेश भोसले यांच्या उपस्थितीत कोपरा सभा व महिलांच्या भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. कराड नगरपरिषदेचे नगराध्यक्षपदाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार विनायक पावसकर व प्रभाग क्रमांक आठच्या भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ किशोरी अतुल शिंदे व विजय पांडुरंग वाटेगावकर यांच्या प्रचारार्थ हजारोच्या संख्येनं महिलांनी उपस्थिती लावली. यावेळी सौ उत्तरा सुरेश भोसले यांचे स्वागत सौ किशोरी अतुल शिंदे यांनी केले, तर विनायक पावसकर यांचे स्वागत विजय वाटेगावकर यांनी केले. यावेळी बोलताना सौ उत्तरा भोसले म्हणाल्या, कराड शहराच्या विकासासाठी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी गेल्या एक वर्षात प्रचंड मोठा निधी आणला असून विधानसभा निवडणुकीप्रमाणेच यावेळी देखील नागरिकांनी व महिलांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे. आगामी काळात कराड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वजण एकजूट राहूया. लाडक्या बहिणींनी यावेळी देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावून नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक कमळ चिन्हाचे निवडून द्यावेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ठामपणे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या पाठीशी असून त्यांचे कराड शहरावर विशेष लक्ष आहे. यावेळी कार्यक्रमाचे आभार माजी नगरसेवक व युवा नेते अतुल शिंदे यांनी मानले.